नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj. बंधूंनो, आज आहे एकोणतीस फेब्रुवारी, ह्या महिन्यातील शेवटची तारीख. आज राज्याच्या काही भागामध्ये आजसुद्धा पावसाची शक्यता आहे. गरमीची लेवल, झाडाखाली अतिउष्णता ज्या ज्या ठिकाणी लागेल त्या त्या शेतकरी बांधवांनी सतर्क राहायचं आहे. तरीसुद्धा काही मी जिल्हे सांगणार आहे, काही विभाग सांगणार आहे, त्या भागामध्ये हा पाऊस सक्रिय होऊ शकतो दिवस मावळता साडेपाचच्या नंतरसुद्धा. तर त्या बंधूंनी सतर्क राहायचं आहे. आपण आपली वेळ जी आहे सा संध्याकाळचे सहा किंवा सात वाजच्या दरम्यान आपण लाईव्ह घेत असतो. त्या लाईव्हच्या माध्यमातून देखील आपण रात्री घडणाऱ्या घडामोडी सांगत असतो. पण तत्पूर्वी एक थोडक्यात माहिती, सतर्क राहण्यासाठी हा जो इशारा मी काही जिल्ह्यांना देत आहे त्याचं पालन देखील तुम्हाला करणं लागतंय. काल आपण देऊळगावराजा, सिल्लोड, कन्नड परिसर, धुळे, मालेगाव परिसर तसेच बुलढाण्यातील काही बरेचसे तालुक्यांची नावं घेतली होती आणि त्या पद्धतीने तो पाऊस देखील झालेला आहे. तर आजचा जो रडा रडा आहे तो सगळा दक्षिण महाराष्ट्राकडे वळलेला आहे. दक्षिण महाराष्ट्रात आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बीड वगैरे माजलगाव परिसरात सुद्धा आज पावसाची शक्यता आहे. त्यापूर्वी आपण आणखीन एक महत्त्वाचं जी घडामोड सांगितलं आहे, दोन ते तीन दिवसापूर्वी तो व्हिडिओ आपण टाकलेला आहे की एक मार्च आणि दोन मार्च दरम्यान सुद्धा घातकी वातावरण पूर्व विदर्भातल्या नागपूर वगैरे अकोला परिसरामध्ये होणार आहे. तर आता वळूयात आपण मेन विषयाकडे आणि तुम्हाला मी जे सांगितलं आहे त्याकडे सुद्धा लक्षात ठेवत चला. म्हणजे ज्या ठिकाणी अतिउष्णता, झाडाखाली देखील अतिउष्णता जर लागत असेल तर त्या शेतकऱ्यांनी आपला शेतातील माल आभाळ दिसल्याच्या नंतर झाकून ठेवणं हे गरजेचं आहे. अतिउष्णता म्हणजे विजांचा धोकासुद्धा त्या भागामध्ये निश्चितच असतो. तर चला वळूयात आपण आपल्या मेन विषयाकडे. तर दुपारी बारा साडेबाराच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर, नाशिक, सातारा, पंढरपूर, सांगली, सोलापूर या भागामध्ये धाराशिव असेल, बीड, केज, मांजर, सुंबा, धारूर वगैरे जो काही परिसर असेल या परिसरामध्ये पावसाचं आगमन होण्याचे चान्सेस संध्याकाळचे साडेचार ते पाच किंवा अधिक टाईम देखील लागू शकतो. वेळेचं काही महत्त्व याच्यामध्ये ठरत नाही, मात्र पाऊस आजच्या भागामध्ये याही कालखंडात येणार आहे. मालेगाव, धुळे परिसरातसुद्धा वातावरण आज आजचंही बिघाडीचं आहे. कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा ह्या पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता तितक्याच दाट आहे. वाऱ्याचा जोर हा कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा भागात जरी जास्त असला तरी ह्या भागातले ह्युमिडिटी जी लेवल आहे ती चांगलीच वाढण्याचं प्रमाण हे दुपारी बारा साडेबाराच्या दरम्यान आहे. लातूर परिसर, नांदेड परिसर आताच्या वेळेला म्हणजे नऊ साडेनऊला वातावरण ढगाळ जरी असलं तरी ह्या भागामध्ये आणखीन ढगाळ वातावरण हे दिवस मावळतीच्या कालखंडामध्ये होणार आहे. शक्यता आहे ती शक्यता असणारे भाग देखील आपण आज वर्तवण्यात येत आहे. कोकण किनारपट्टी, अकोल्याचा काही भाग, बुलढाणा परिसर, छत्रपती संभाजीनगर परिसर, देऊळगावराजा परिसर, भोकरदन परिसर, फुलंब्री वगैरे परिसरसुद्धा आज पुन्हा एकदा पावसाच्या रडारवरती आहे. पण मित्रांनो, वाऱ्याचा जोर जास्त दाखवत असल्यामुळे कालच्यासारखी कंडिशन होईल याची टक्केवारी मात्र बरीचशी घसरण झाली आहे. ही तुमच्यासाठी गुड न्यूजची बाब आहे. तर तर बुलढाणा परिसरामध्ये वातावरण आजही सक्रिय होणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, सिल्लोड भागामध्ये देखील आजही वातावरण सक्रिय होणार आहे. पावसाची शक्यता मात्र वर्तवण्यात येते आहे. तर धुळे, मालेगाव, नाशिक परिसरामध्ये आज मात्र सतर्क राहायची गरज आणखीन आहे. नाशिक.
जरी पाऊस जास्त नसला किंवा धोका जरी या भागामध्ये आज जरी दाखवत नसलं तरी तुम्हाला सतर्क करायचं आहे, कारण की कन कोणत्याही क्षणी तुमच्या भागातलं वातावरण साडेतीनच्या पिरियडमध्ये सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. तर आज जो वातावरणाचा फटका आहे तो सर्वाधिक म्हणजे सातारा परिसर, सातारा तालुका परिसरामध्ये जास्त आहे. बारामती वगैरे परिसरसुद्धा जास्त आहे. लातूरचा विचार केला तरी आजही संध्याकाळी परभणी परिसरामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. वाऱ्याची जी कंडिशन आहे ही जास्त असल्यामुळे पाऊस ठराविक वेळेमध्ये हा थोडाफार कमी जास्त प्रमाणात देखील राहू शकतो, पण मित्रांनो सतर्क राहण्याची गरज तुम्हाला भासणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर, अकोला, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये वातावरण काही प्रमाणामध्ये कमी अधिक प्रमाणात आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगरला वातावरण जास्त राहील, पण भंडारा नागपूरला वातावरण आज जरा कमी प्रमाणात राहण्याची शक्यता तितक्याच प्रमाणात दाट आहे, कमी आहे. तर जिंतूर रिसोड परिसरात रात्री देखील पावसाची शक्यता झाली होती. त्याचेही मॅसेज आपण स्टेटसला वगैरे ठेवले होते. बॅटरीचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण तो मॅसेज दुपारच अपलोड केला होता. तर अशा पद्धतीने आहे मित्रांनो. आजही सतर्क राहण्यासाठी एक थो थोडक्यात माहिती सांगतो आहे. सांगली जिल्हा यांनीही सतर्क करायचं आहे. सोलापूर, पंढरपूर, सातारा याही परिसरातल्या शेतकऱ्यांनी सतर्क करायचं आहे. दु दुपारनंतर हा वातावरणामध्ये बदल होणार आहे. छत्रपती जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यांनी आजही सतर्क करायचं आहे. विशेष करून उत्तर भागातल्या शेतकऱ्यांनी विशेष सतर्क करायचं आहे. वैजापूर वगैरे भागात देखील हा वातावरणाचा बिघाडी संकेत पाहायला मिळणार आहेत. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, निफाड वगैरे परिसर यांनीही सतर्क करायचं आहे. भोकरदन, जाफराबाद परिसरातील शेतकऱ्यांनी देखील आज सतर्क करायचं आहे. जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आजही सतर्क सतर्क करायचं आहे. मात्र एक आणि दोन तारीख तुमच्यासाठी महत्त्वाची राहणार आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक तारखेला काय घडणार आहे याच्या देखील बाबतीत आपण बोलणार आहोत. तर एक तारखेला गरमीची लेवल वाढून अकोला, वाशिम वगैरे परिसरात पावसाची शक्यता आहे. यांनीही देखील सतर्क राहण्याचा विचार करावा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, दोन तारखेला आणखीन काही भागांमध्ये पाऊस येणार आहे. तर थोडी एक एक तारखेचा आणखीन काही मोठी न्यूज देते आहे, ती म्हणजे जालना परिसर, देऊळगावच्या परिसर, फुलंब्री, भोकरदन परिसरात सुद्धा पाऊस एक तारखेला म्हणजे उद्या देखील आहे. तर दोन तारखेचे चित्र काय आहे, कारण की दोन तारखेला मी रडार खूप महत्त्वाचा दाखवला आहे कालच्या व्हिडिओमध्ये, सॉरी परवाच्या व्हिडिओमध्ये. तर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये ह्या पावसाची जास्त मजल आहे. तर अमरावतीच्या काही भागामध्ये गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. याच कालखंडामध्ये अकोला पूर्व भागामध्ये, पश्चिम भागामध्ये तसेच वाशिम, बुलढाणा भागामध्ये वारे जोराने वाहतील, त्यामुळे ह्युमिडिटीची जी लेवल आहे ती घसरण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे पावसाची शक्यता या कालखंडामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा राहू शकतो, पण तरीही सतर्क राहण्याची गरज पडणार आहे. तर अमरावतीच्या उत पश्चिम भागामध्ये सॉरी दक्षिण भागामध्ये आणि नागपूरच्या पश्चिम भागामध्ये गारपिटीचा रडार आहे. गारपिटीची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांनी शेतमाल एक तारखेला काढून खळं वगैरे करण्यात. तीन तारखेच्या नंतर वातावरण हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल, पण तरीही सुद्धा तीन तारीख सतर्कतेसाठी आहेच, कारण की पश्चिमेकडून पूर्वेकडे वारे जोराने वाहतील, त्यामुळे हा जो फटका आहे तो बसण्याची शक्यता कमी असली तरी सतर्क राहायचा आहे. पाच तारखेनंतर वातावरण पूर्ण पदावरती येईल.
होऊन जाईल. तर अशा पद्धतीचा आजचा थोडक्यात आढावा होता मित्रांनो. आणि काही अडचण आली आली असेल तर मी तुम्हाला मी ह्याच यूट्यूब चॅनलवरती मॅसेज पण देतो, कारण की आज जर गडबड आहे, काल्याचं कीर्तन असल्यामुळे आपण थोडं गडबडीमध्ये हा निर्णय दिला आहे. ठीक आहे, धन्यवाद.